आम्हा पत्रकारांचा इथं छोटेखानीच का होईना सहृदय सत्कार केला, त्याबद्दल आम्ही आम्हा सर्व पत्रकारातर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर बरेच जणांनी दखल घ्यायला पाहिजे होती, पण आमचेच काही चांगले पत्रकार कुठेतरी कमी पडतात की काय अशी शंकाही मनात येते माझ्या. चांगल्या व्यक्ती गप बसल्या की वाईटांचा सुळसुळाट होतो. तसं अवलोकन होत असताना लवकर वाईट गोष्टीचं किंवा वाईट लोकांचंच अवलोकन होतंय, चांगल्याचं होत नाही. त्या पद्धतीनं आमच्यामध्ये पाच बोटासारखे आहेत, कोणी कमी आहे कोणी जास्त आहे, पण त्या चांगल्याचं अवलोकन सहसा कोणी करत नाही. पण मी आभारी आहे की इथं योग भवनातर्फे त्यांचंही अवलोकन करून इथं सत्कार करण्यात आला. मी इथं बसलेल्या सगळ्यांनाच एक वेगळ्या प्रकारे आव्हान करतो की आजकाल काय झालं आहे, सोशल मीडियावर जो तो व्यक्त होतो, त्याचा आवाका, त्याचं ज्ञान, त्याची कॅपॅसिटी, कॅपेबिलिटी कुठपर्यंत आहे त्याला न समजताही तो व्यक्त होतो. त्यामुळं थोडंसं कुठंतरी आमचा प्रिंट मीडिया मागे सरकल्यासारखा वाटतोय आम्हाला, पण आजही प्रिंट मीडियावर तितकाच विश्वास आहे इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा. आणि उठसूट काय चाललंय की बाबा प्रत्येकजण उठतो, तुमच्या घराच्या बाजूला एखाद्यानं घाण केलं तरी पत्रकार काय करणार? कोण म्हणायला पाहिजे तर माझ्या अंगणात शेजाऱ्यांनी घाण केले किंवा मला कोणीतरी त्रास देतोय, माझ्यासोबत कोणीतरी गलत वागतोय, हे मी अगोदर ओरडून सांगायला पाहिजे. आणि ते का ओरडतात हे पत्रकार लोकांना सांगतात की बाबा हे असं झालेलं आहे, त्याच्यामुळे हे अशी प्रतिक्रिया आलेली आहे. पण हल्ली काय चाललंय की आपण शांत बसायचं, जे आपल्याला करणं होणार नाही ते पत्रकार का पत्रकार करतील, पण त्याच्यासाठी जनमानस बी तेवढंच महत्त्वाचं आहे. मी मागेच एक प्रश्न उचलला होता लोकमततर्फे आपला MIDCचा, आणि खेदपूर्ण सांगावं वाटतंय की निर्बुद्धपणे, मी परत एकदा शब्द जबाबदारीने उच्चारतो, निर्बुद्धपणे बाराळीकर शांतच बसले. फार मोठं नुकसान बाराळीकराचं झालं. ना तिथं राजकीय इच्छाशक्ती होती, ना लोकांची इच्छाशक्ती होती. अरे बातम्या द्यायचे तर काय द्यायचे तुमचे? फलाण्याचा सत्कार केला, ह्यानं शाल त्याला टाकलं, त्याचा वाढदिवस ह्यानं केला, ह्याच्यासाठी पत्रकार नाही आहेत. तर पत्रकारांनी एखादी दिशा, एखादी जागा, एखादा विषय काढल्यानंतर त्याच्यावर जनाक्रोश तयार झाला पाहिजे. तो कुठंतरी लोकात कमी पडतो आणि नको ते व्हॉट्सअपवर बोलत सुटतात. तर मी इथं जमलेल्या सगळ्यांनाच विनंती करतो की निदान त्यांनी एखादा चांगला विषय एखाद्या पत्रकारांनी उचलल्यानंतर तुमची सतसत विवेकबुद्धी जागृत करून त्या विषयावर तुम्ही अवांतर सोशल मीडियावर लिहिण्यापेक्षा त्याला संबंधित जर लिहिलं तर कदापि समाजाचं भलं होण्यामध्ये किंवा चांगल्या गोष्टी घडण्यामध्ये फार वेळ लागणार नाही. सगळं काही छत्रपती शिवाजी जन्माव शेजारच्याच घरामध्ये, बाजूचे मारून घेऊ लागलं तर माझं लेकरू जाऊन सोडू नये, दुसऱ्याचं लेकरू जाऊन सोडावं, मार लागलं तर त्याला लागू. ही मानसिकता जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत विकासाची गती काही मिळणार नाही. आम्ही प्रत्येकाशीच बांधलेले आहोत कमजोरीने, स्पष्टपणे नाही. मी अमुक एकाशी, तो दुसऱ्याशी, त्याच्यामुळं नातेसंबंध आणि हितसंबंध जोपासण्यामध्ये समाजाचं फार मोठं नुकसान होतं. आज जसं इथं तुम्ही आमचा सत्कार केला तसं आमच्यापैकी कुणीही जर एखादा चांगला विषय उचलला तर त्याला तेवढंच तुम्ही तुमच्या हातातील मोबाईलनं जरी सपोर्ट केला <clears throat> तरी तो आमचा विषय पुढे जातो. मी परत एकदा माझा विषय वाढवीत नेण्यापेक्षा परत एकदा योग भवनच्या सर्व सदस्यांचे इथं आमचा सत्कार केल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.